नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील कमळी ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ही मालिका टी आर पीमध्ये नंबर एकच्या स्थानी आहे. काहीच महिन्यांपूर्वी सुरू झालेली कमळी मालिका प्रेक्षकांना चांगलीच आवडली. ती प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. त्यामुळे या मालिकेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याने कमळी मालिका झी मराठी वाहिनीवरील टी आर पीमध्ये पहिल्या स्थानावर आली आहे. मात्र एकेकाळी झी मराठीच्या टी आर पीमध्ये पहिल्या स्थानी असलेली मालिका पारू ही प्रचंड मोठ्या धक्क्यात आहे. कमळी आणि पारू या दोघींचा पॅटर्न सेमच आहे. या मालिकेतील नायिकेचे कपडे सेम आहेत, सेम उंची. या दोघीही गावाकडून आलेल्या असल्यामुळे कमळी मालिका सुरू होताच पारू मालिकेवर प्रेक्षकांनी पाठ फिरवली आहे. पारू ही खूप जुनी झालेली आणि ताणलेली मालिका प्रेक्षकांना वाटू लागली आहे. कमळी मालिकेच्या येण्याने ही मालिका लोकप्रिय झाली. कमळी मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. त्यामुळे एकेकाळी टी आर पीमध्ये पहिल्या क्रमांकावर असलेली पारू मालिका आता टी आर पीमध्ये टॉप फाईव्हमध्ये सुद्धा नाही आहे. तेव्हा पारू मालिकेला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तिचा टी आर पी खूपच घसरला आहे. तर मंडळी, तुमचं पारू मालिकेबद्दल काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.